मंडळी, नानापेठ परिसरात ५ सप्टेंबरच्या रात्री झालेल्या टोळी युद्धातून अवघ्या 19 वर्षाच्या आयुष कोमकरची निर्घृणपणे हत्या झाली. वर्षभरापूर्वी झालेल्या vanraj aandekar हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीने गणेश कोमकरचा मुलगा आणि स्वतःचा नातू असणाऱ्या या आयुषला टार्गेट केलं असे तपासात समोर आलं. आणि आयुषचा गुन्हेगारी जगताशी काही संबंध नसतानाही सूड उगवण्यासाठी ही हत्या घडवून आणल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आता या घटनेत अत्यंत नियोजनबद्ध कट रचण्यात आला होता. अगदी आयुषवर गोळ्या झाडल्यानंतर परिसरात टपका रे टपका एक और टपका हे गाणं स्पीकरवर लावण्यात आलं होतं. आता त्यामुळे या हत्येची एक वेगळी चर्चा या सगळ्या पुण्यामध्ये रंगलेली होती. आता ज्या रात्री ही घटना घडली त्यावेळी आयुष आपला लहान भाऊ arnav komkarला क्लासमधून घरी आणायला गेला होता. अर्णवला खाली सोडल्यानंतर पार्किंगमध्ये गाडी लावत असताना अचानक मारेकऱ्यांनी आयुषवर गोळ्या झाडायला सुरुवात केली. जवळपास 12 गोळ्या झाडल्या गेल्या, त्यापैकी 9 गोळ्या थेट त्याच्या शरीरात घुसल्या आणि हा सगळा वृत्तांत लहान असणाऱ्या अर्णवने सांगितलेला आहे. आता त्या दिवशी नेमकं सगळं हे काय घडलं होतं, सगळा प्रसंग हा अर्णवने सांगितलेला आहे. आता त्याने त्यात काय काय बघितलं हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जे त्याच्याच तोंडून त्यानं सगळं सांगितलेलं आहे. नमस्कार, मी विकी आणि मंडळी तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ज्या दिवशी गोळीबार झाला त्या दिवशी अर्णव ही आयुषसोबत होता आणि तो त्या सगळ्या घटनेचं एक वर्णन करताना असं म्हणाला होता की त्या दिवशी आयुषने मला क्लासला सोडलं, त्यानंतर तो डॉक्टरकडे गेला, तिथून त्याने फोन केला होता, हार आणि प्रसाद आणायचा आहे का असं विचारलं आणि हार आणि प्रसाद नाही तर फक्त हार आणायचा आहे असं त्याला सांगितलं गेलं आणि त्यांनी फक्त हार घेतला. त्यानंतर तो तिथून मला घ्यायला आला, आम्ही पार्किंगमध्ये आलो, त्यावेळी दोघंजण पळत आले, अमन आणि यश पाटील दोघेजण त्यांच्या मागे थांबले होते. जसा तो वळला तशी फायरिंग सुरू झाली, त्याच्यावर गोळ्या ह्या झाडल्या गेल्या. आमच्या सोसायटीमधील पार्किंगमध्ये सगळं हे झालं होतं आणि आम्ही ज्या रोडवरून आलो तिथे कोणी नव्हतं. आम्ही मागे पुढे पाहिलं तर कोणीही नव्हतं. आम्ही जसं पार्किंगमध्ये आलो आणि उतरलो, त्याने गाडी लावली, त्यावेळी 2 पोरं पळत आली, त्यांनी फायरिंग केली. यातच हे सगळं झाल्यावर पोलिसांना अर्धा तास लागला आणि ॲम्ब्युलन्स यायला 45 ते 50 मिनिटं लागले. आता त्यात हा सगळा गोळीबार झाल्यावर तर टपका रे टपका हे गाणं इथं नव्हतं लागलं तर येताना लागलं होतं असं अर्णव सांगतो. आणि हे सगळं गाणं आंदेकर चौकामध्ये लागलं होतं. ही घटना घडली त्यावेळी घरामध्ये मोठी बहीण आणि आई होती आणि जेव्हा त्याला गोळ्या लागल्या तेव्हा सोसायटीमध्ये मंडळी एक डॉक्टर आहेत त्यांना बोलवलं असं तो सांगतो आणि ते ट्राय करत होते की खूप, पण त्याचं रक्त खूप जात होतं आणि पोलीस केस आहे, पोलिसांना सांगा असं म्हणत होते आणि ॲम्ब्युलन्स बोलवली, त्यानंतर पोलिसांना बोलवलं, पोलीस म्हणाले आम्हाला थोडा वेळ लागेल. आता त्या पोलिसांना इथे यायला कमीत कमी अर्धा तास लागला आणि ॲम्ब्युलन्स यायला 45 ते एकूण 50 मिनिटं लागले. आणि जेव्हा आयुषला गोळ्या लागल्या तेव्हाच तो खाली पडलेला, जमिनीवरती तो तसाच होता आणि जेव्हा त्यांनी गोळ्या झाडल्या तेव्हा ते काय बोलत नव्हते, पण जायच्या वेळी ते बोलले इथे फक्त कृष्णा आंदेकर आणि बंडू अण्णा आंदेकरच चालणार, बाकी कोणी नाही, जो आमच्या नादी लागणार त्याचा असंच होणार असं त्यांनी त्यावेळी म्हटलं होतं. आता यातच पुढं तो म्हणतो की आमची भांडणं ही 5 वर्षापूर्वीची होती, मामाची हत्या झाली तेव्हापासून ते कोणी आमच्याशी बोलत नाहीत, मामाच्या हत्येचा बदला घेणार असं ते तेव्हा म्हणाले होते, तेव्हा आणि आधी पण ते आमच्याशी काहीच बोलत नव्हते. आजोबा देखील कधी बोलत नव्हते, आम्ही त्यांच्याकडे कधी जात नव्हतो. आमची भांडणं ही 5 वर्षापूर्वीची होती आणि आम्ही त्यांच्याशी बोलत नव्हतो. 5 वर्षापूर्वी बोलायचो सगळे, तेव्हा सगळं चांगलं होतं.
पप्पा आले होते तेव्हा ते बोलले, तू घराकडे लक्ष दे, काय लागलं तर तू बघ, एवढंच बोलले, बाकी ते पुढं काही बोललेले नव्हते. ते पण दुःखात होते आणि रडत होते असंही अर्णवने बोलताना सांगितलं. साधारण तुमचं 1 सप्टेंबर 2024 रोजी नानापेठमध्ये राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक वनराज आंदेकर याची हत्या झाली. आता या सगळ्या प्रकरणात गणेश कोमकर, संजीवनी कोमकर, जयंत कोमकर आणि इतरांसह 21 आरोपींना अटक करण्यात आली होती. आयुष कोमकरचा वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणात त्याचा कसलाही संबंध नसल्याचं पोलीस तपासात उघड झालं होतं. आणि वनराज आंदेकरच्या या सगळ्या हत्येनंतर संतापलेल्या आंदेकर टोळीच्या सदस्यांनी त्याच्या अंत्यविधीवेळी शस्त्रपूजन करून एक बदला घेण्याची शपथ घेतली होती. आणि त्याचाच एक भाग म्हणून 1 सप्टेंबर रोजी प्लॅनही कसला त्यांनी आखला होता आणि वनराज आंदेकरच्या या सगळ्या हत्या प्रकरणातील आरोपींची रेकी करण्यात आली होती. पण पोलिसांना याची माहिती मिळाली आणि हा प्लॅन त्यांनी उधळला आणि गणेश विसर्जनाच्या आदल्या सगळ्या दिवशी आरती झाल्यानंतर नानापेठेमध्ये या सगळ्या गोळ्यांचा आवाज झाला. अगदी तुमच्या एकीकडे एका गणेश मंडळामध्ये डीजे सुरू होता, त्याच्यामध्ये टपका रे टपका एक और टपका हे गाणं सुरू होतं आणि त्याच वेळी दुसरीकडे आयुष कोमकरची गोळ्या झाडून इकडे हत्या करण्यात आली. आणि आता या सगळ्यामध्ये वनराज आंदेकरच्या या सगळ्या हत्येचा बदला घेण्यासाठी आंदेकरच्या टोळीने त्याच्या भाच्याला म्हणजे आयुष कोमकरला ठार केलं आणि या सगळ्या घटनेनंतर पोलीस कारवाई आता सुरू झालेली. मंडळी, 5 सप्टेंबरला जो गोळीबार झाला त्यानंतर पुण्यातील गँगवॉर पुन्हा एकदा समोर आलं. वाढत्या गँगवॉरचा प्रकार तसेच कोयता गँगने घातलेला धुमाकूळ या सगळ्यात पुणे पुन्हा एकदा चर्चेत येते. गल्लोगल्ली गँग आता तयार होतात की काय असं वाटू लागलेले. भाईगिरी करणे, स्टेटस ठेवणे आणि कोयता गँगसारखं दहशत माजवणे या साऱ्यात पुण्याचं नाव बदनाम होत चाललेले. आता त्यातच या जोरजोरात हॉर्न वाजवत जाणे, रात्रीच्या गाड्या फोडणे, दुकानांच्या काचा फोडणे, धमक्या देणे, यामुळे आता प्रशासनाला यापुढे गुंडगिरीला चाप कसा लावायचा हा एकच प्रश्न आता त्यांच्यासमोर आहे. पोलीस जरी त्यांचे प्रयत्न करत असले तरी या घटना ह्या वाढत आहेत आणि याबद्दल तुम्हालाही मंडळी काय वाटतं, या सगळ्या गोळीबाराच्या घटनेबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला मंडळी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.